राज्य उत्पादन शुल्क विभागाने पंढरपूर येथे कारवाई केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. रविवारी दुपारच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार यांनी त्यांच्या पथकासह पंढरपूर तालुक्यातील भाळवणी ते पिराची कुरोली रोडवर देशी विदेशी दारूची वाहतूक होत असल्याच्या मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार सापळा रचला. मिळालेल्या बातमीनुसार त्यांनी महिंद्रा बुलेरो क्रमांक एम एच पंचेचाळीस ए पंच्याऐंशी एकोणऐंशी या चारचाकी वाहनाला थांबवून झडती घेतली असता वाहनात देशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकशे चव्वेचाळीस बाटल्या व मॅकडोवेल नंबरवर विस्कीच्या विदेशी दारूच्या एकशे ऐंशी मिलीच्या अठ्ठेचाळीस बाटल्या असा सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा दारूसाठा आढळून आला. कारवाई दरम्यान वाहनचालक पांडुरंग भीमराव कारंडे, वय शेहेचाळीस, राहणार महिम, तालुका सांगोला या इसमास अटक करण्यात आली. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह पथकाने चार लाख चोवीस हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे यांच्या पथकाने पंढरपूर तालुक्यातील सोनके गावच्या हद्दीत पंढरपूर कराड रोडवर सत्यवान मारुती बागल, वय बावन्न, राहणार पळशी, तालुका पंढरपूर या इसमास दुचाकीवरून दोन रबरी ट्यूबमध्ये एकशे साठ लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.